मुरबाड विधानसभा मतदारसंघातनं महाविकास आघाडीचा आमदार होणार. तो आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी या चिन्हावर लढणार. त्याचा नाव हे लवकरच तुमच्यासमोर जाहीर होईल. मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना सुभाष पवार माझे तालुका अध्यक्ष होते मुरबाड मतदारसंघाचे, त्याच्यामुळे त्यांची जुनी ओळख आहे. त्याचबरोबर अनेक असे पदाधिकारी आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून गेले. आज पवार साहेबांचा जो करिश्मा आहे तो पाहून राज्यभरातले, जिल्ह्यातले तर मी एक दोन तीन लोकांची नावं आता घेऊ शकतो, पण ते घेणं योग्य नाही, परंतु असे अनेक राज्यभरातले लोक परत तिच्या मार्गावर आहेत. लोकांना पश्चाताप झालेला आहे, लोकांचा भरम निराश झालेला आहे, परंतु हे गेलेले पदाधिकारी स्वखुशीने गेलेले नाही. त्यांच्या डोक्यावर ईडीची बंदूक, सीबीआयची बंदूक, इन्कम टॅक्सची बंदूक ठेवून त्यांचा हरण करून त्यांना पळवून घेण्यात नेण्यात आलं होतं. आता ज्या वॉशिंग मशीनचा त्यांनी उपयोग केला ती वॉशिंग मशीन आता बंद पडलेली आहे. वॉशिंग मशीनची मोटर खराब झालेली आहे. वॉशिंग मशीनमध्ये परत कपडे धुतले जात नाही, अशी अवस्था आहे. आणि काही लोक परतीच्या मार्गावर आहे, परंतु आले तरी त्यांना आता जे आताचे विद्यमान कार्यकर्ते जे अडचणीच्या वेळेमध्ये आमच्यासोबत राहिले त्यांचा मान सन्मान राखला जाईल. जिल्ह्यात तीन लोकांचे नाव मी सांगितले तुम्हाला, तीन लोक माझ्या माहितीप्रमाणे आहेत, त्याच्यात कोण तीन कोण आहेत ते तुम्ही त्याचा शोध घ्या.